आज होतो आमच्या कॉलेजमध्ये Traditional day. मग सकाळी सकाळी लवकर उठून एकदम टॉप मध्ये आवरून घड्याळ विसरलेलो वर. आता वरनं घड्याळ मागवलो, घड्याळ घेऊन आता आलो आम्ही डायरेक्ट कॉलेजमध्ये. ट्रेडिशनल डेच्या आधी तुम्ही बघा पहिला आपल्या फूड फेस्टिवलचा व्हिडिओ. फज्जर फेस्टिवल चालू आहे आठ बजे आणि म्हणजे काय मालूम पण नाही फूड फेस्टिवल आहे. सो मित्रांनो फोन लावला दहा वाजता फूड फेस्टिवल आहे आला का नाहीस म्हणून. मग आता मी आलोय आणि इथं बघा स्टॉल लावला मित्रांनो लस्सीचा लावलाय स्टॉल एकट्यानं, पण उभारल्यात सगळी जण. इसको बोलते भाईचारा ऑन टॉप. आता फूड फेस्टिवल आहे म्हटल्यावर नुसता तुम्हाला फूडच दिसणार की. चला दाखवतो काय काय खाल्लो. पहिला इथं आलतो बघा सँडविच खायला, मस्तपैकी बिना ग्रिल केलेलं सँडविच खाल्लो, हो पण एक प्लेट में चार जण आहे. मग नंतर आम्ही आलतो बघा इथं पाणीपुरी खाया, फिर पाणीपुरी ले दो तास थांब को फिर यहाँ पाणीपुरी खाया. बस बस येताच खाया. आणि आता येऊया चला आपण Traditional day वर. आल्या आल्या इथं आम्हाला घावलीत पैसे, पण आम्ही राहून दे म्हटलं, सोडून देऊया म्हटलं ते आणि उचला अब्रू काढून घ्या नको. मग आता आम्ही इथं आलतो आत. आता इथं सगळीकडे फोटोशूटच चालू आहे. यहाँ से आमना हकल को बाहेर काढे इधर बाहेर आलो आणि इथे चालू होता बघा संगीत खुर्चीचा कार्यक्रम. मग तेवढ्यात म्हणजे आपल्याला इकडे आपलं फॉलोअर्स पण भेटले. मग ह्यांना भेटलो आणि आलो डायरेक्ट आता बेंचवर उभारलेलो इथं. आणि इथनं बघा व्ह्यू सगळा एकदम क्लिअर आणि दंगा दंगा बघा आता तुम्ही. फिर आता इथं आता देखो करण फोटोग्राफर, ह्याला पण इथलं शूट करायचं होतं, मीच बोलवून घेतलेलो. मग ह्यानं शूट देऊन सगळं आवरला. मग माझं पण ह्यानं फोटो एक काढला चार, आणि तेवढ्यात म्हणजे इथनं पण बाहेर काढायला आलीतच. कॉलेजवरनं आलो मी डायरेक्ट कुरिअर ऑफिसमध्ये, कारण की इथं आलतं आपलं एक दोन कुरिअर. मग इथनं कुरिअर घेतलो आणि आत काय आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नक्की कळेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. जाता जाता इन्स्टावर फॉलो करा आणि युट्यूबवर सबस्क्राईब करा.